प्रभारी प्रदेशाध्यक्ष आणि भावी प्रदेशाध्यक्ष, विधिमंडळातील माझे सहकारी रवींद्रजी चव्हाण साहेब, माननीय रामप्रसादजी बोर्डीकर, माननीय माजी आमदार माझे मित्र सीतारामजी गंधाट, महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे सचिव राहुल भैया लोणीकर, कार्यक्रमाला उपस्थित सुभाषरावजी कदम माजी जिल्हाध्यक्ष प्रदेश कार्यकारिणी सदस्य परभणी, लक्ष्मणराव रोकडे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, संतोषजी मुरकुटे जिल्हाध्यक्ष, माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या या प्रवेश सोहळ्याला परभणी लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार सीतारामजी गंधट हे भाजपमध्ये येत आहेत. दहा वर्ष आम्ही सोबत काम केलेलं आहे, एक मोठं नाव आहे, अपक्ष निवडून येण्याची धमक आहे. प्रवेश करण्यासाठी एकजुटीनं संपूर्ण भारतीय जनता पक्ष आज मामांच्या सोबत आहे आणि पुढची लोकसभा आणि पुढच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला जिंकायच्या आहेत. आणि आता परभणी जिल्हा आहे, बँका आहेत, मोठं काम आहे आणि भाजपशी पहिल्यापासून अपक्ष जरी आमदार होते तर सगळ्यांशी संबंध जिव्हाळ्याचे होते, त्याच्यामुळे भाजपचे सगळे नेते उपस्थित आहेत, गावागावातले सरपंच उपस्थित आहेत. रवींद्रजी चव्हाण साहेब, परतूर विधानसभाची निवडणूक झाली आणि मतदारसंघातल्या जनतेनं मला पाचव्यांदा निवडून दिलं. मी आठ वेळा विधानसभा लढलो, पाच वेळा आमदार झालो, मंत्री झालो. एकीकडे राहुल भैयांनी दोन महिने अगोदर युवा मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षाचा राजीनामा दिला. देवेंद्रजीशी माननीय बावनकुळे साहेबांशी बोलून विधानसभा जिंकण्यासाठी तरुण पोरांची पंधरा वीस हजार मताची आपल्याला ती ताकद मिळाली. आणि आता एक गट शिवसेनेचा जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरेंचा एक छोटा गट, तो उमेदवार होता उद्धव ठाकरेंकडून आघाडीचा उमेदवार होता, त्यांनी एकनाथराव शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आणि आता त्यांच्याच कुटुंबातले माननीय बालासाहेब माननीय वैजनाथरावजी बोराडे नगराध्यक्ष, म्हणजे शिवसेना उबाठा गटाचं एकच गाव आहे आमच्याकडे मंठा शहर, तिथं त्यांची ताकद होती आणि त्यांची भाऊजाई त्यांच्या कुटुंबातली नगराध्यक्ष होती. वैजनाथराव बागल, वैजनाथराव बोराडे आणि नितीनजी राठोड यांनी ताकद लावून भारतीय जनता पक्षात यायचं ठरवलं आणि पंधरा नगरसेवक घेऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायचा ठरला. देवेंद्रजीशी बोलणं झालं, माननीय बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं आणि आपले प्रभारी रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये वैजनाथराव बोराडे, नितीनजी राठोड, विकास सूर्यवंशी नगरसेवक, या ठिकाणी सर्व नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश करीत आहेत. तालुका अध्यक्ष सतीशराव निर्वळ, पंजाबराव बोराडे, शेषराव दवणे, अमोल मोरे, अभिजित कोदंडे, रामकृष्ण किडवे, बोडखे अशा सगळ्या मंठ्याची नगरपालिका आपल्याकडे आली. ते गाव कमजोर होतं आणि माजी सभापती, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य राहिलेला सगळा गट शरद पवारांचा आणि शरद पवारांचा पक्षगट आणि उद्धव ठाकरेंचा पक्षगट. चव्हाण साहेब, एकदा आम्हाला वेळ द्या, पाच हजार दहा हजार लोकांत एक चांगला सोहळा करायचा आहे आपल्या उपस्थितीत. आणि आता आम्ही प्रमुख हे सगळे नगरसेवक आणि पदाधिकारी या ठिकाणी बोलवले होते. अधिवेशन चालू आहे, नागपूरला काही घटना घडलेली आहे, दंगल झालेली आहे, बावनकुळे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, व्यस्त आहेत आणि म्हणून देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली, बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये हा प्रवेश सोहळा परभणी लोकसभेचा झालेला आहे. या घरामध्ये नितीनजी, बंजारा समाजाचं आपलं मोठं नाव आहे, पासष्ट तांडे बंजारा समाजाचे, आपली ताकद आहे. तुमचे वडील माझ्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य होते, सभापती होते. आपण या पक्षात आलात, बंजारा समाज सगळा झाडून पुसून इकडे आला, सगळ्यात जातीत तुमचं काम आहे. वैजनाथराव बोराडे हे मोठी ताकद आहे, नाव आहे, तालुका भराची तयारी करा आणि रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये मंठ्याला पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन संपल्यानंतर प्रवेश सोहळा करायचा आहे. मी मनापासून व्यासपीठावरच्या नेत्यांना धन्यवाद देतो. गावागावातून आलेले सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य या प्रवेश सोहळ्याला जिंतूर, गंगाखेड, पूर्णा, पालम सगळीकडूनच आले. आमचे युवाही लक्ष्मणराव रोकडे हेही तुमच्या बरोबर, त्या दिवशी तुम्ही सांगितलं की लक्ष्मण माझ्याबरोबर, राम लक्ष्मण की जोडी है, चलो जोर से. सगळा परभणी लोकसभा मतदारसंघ आणि पाच पैकी पाच विधानसभा आपल्याला जिंकायच्या. मी पुन्हा एकदा आपण या पक्षात आलात, या पक्षामध्ये येणं सोपं आहे, आल्यानंतर मामा वापस जाणं अवघड आहे. मी भाजपचा शाखा अध्यक्ष झालो तर थेट मंत्रिपदापर्यंत गेलो. या पक्षात जन्मलो, चाळीस वर्ष एकाच पक्षात आहे. गोपीनाथराव मुंडे, प्रमोदजी महाजन, नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वात.
मध्ये चाळीस वर्ष काम केलं, पक्षानं मला संधी दिली, एकदाही तिकीट मागायला गेलो नाही, मंत्रीपद मागायला गेलो नाही, घरपोच तिकीट आहे मामा, इथं येणं सोपं आहे. आणि आलेल्या सगळ्यांना सांगतो की या झेंड्यात आता आपल्याला मरायचं आहे, शेवट इथंच करायचं आहे. न्याय अन्याय होत राहतो, पण हा पक्ष हिंदुत्ववादी पक्ष आहे, राष्ट्रभक्ती जोपासणारा पक्ष आहे. अटलजी, अडवाणीजी, मोदीजी यांच्या नेतृत्वात काम करणारा आपला पक्ष आहे. तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. ज्या ज्यावेळी पक्षाची मदत आपल्याला हवी त्यावेळेला पक्ष आपल्या पाठीशी उभा राहील. पक्षाला आपण आपली आई समजून, आपले वडील समजून पक्षाची सेवा करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. माझं पाचव्या क्रमांकावर नाव आहे, त्यामुळं मला सभागृहात जायचं आहे. आज या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण साहेबांचे मनापासून आभार मानतो की आमच्या जिल्ह्यातल्या या सगळ्या लोकांना आपण प्रवेश दिलात, वेळ दिलात, मनापासून आपले आभार मानतो, देवेंद्रजीचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. वैजनाथरावजी बोराडे, माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक सतीश राठोड, माननीय नगरपालिकेचे उपाध्यक्ष अरुणराव, आज या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयात प्रवेश झालेला आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करून गुच्छ देऊन पक्षात प्रवेश दिलेला आहे. माननीय devendraphadanvis साहेबांचं मागच्या आठवड्यामध्ये बोलणं झालं, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं आणि अधिकृत आज पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. प्रवेशाच्या या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. माननीय तालुका अध्यक्ष सतीशराव निर्वळ, पंजाबराव बोराडे, एन डी दवणे, आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षात येण्यासाठी मोठा गट त्यांनी तयार केलेला आहे. पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये मंठ्याला devendraphadanvis, Chandrashekhar Bawankule आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत एक मोठा कार्यक्रम अधिवेशन संपल्यावर घ्यायचा आहे आणि पाच हजार लोकांच्या उपस्थितीत गावागावातले सरपंच आहेत, तांड्या वाड्यातले काही सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत. उद्धव ठाकरे यांचा साठ सत्तर टक्के गट भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे आणि तो अधिकृत कार्यक्रम मंठ्याला होईल.